खेड तालुक्यातील पाळू येथील शेतकरी कुटुंबातील अश्विनी बाबूराव केदारी वयवर्ष तीस हिनं दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेत मुलींमध्ये प्रथम क्रमांक पटकवून राज्यभर नावलौकिक मिळवला होता. परंतु गेल्या महिन्यात घडलेल्या अपघातानंतर सुरू असलेली तिची मृत्यूशी झुंज अखेर अपयशी ठरली. अधिकच्या माहितीनुसार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी पहाटे अभ्यास करताना तिनं आंघोळीसाठी पाणी तापवायला ठेवलं होतं. पाणी जास्त तापल्याचं पाहण्यासाठी गेली असता बाथरूममध्ये हीटरचा धक्का बसून उकळतं पाणी अंगावर सांडलं. या अपघातात अश्विनी तब्बल ऐंशी टक्के भाजली होती. तत्काळ तिला पिंपरी चिंचवड येथील डी वाय पाटील रुग्णालयात दाखल करण्यात आले. तब्बल काही दिवस मृत्यूशी लढा दिल्यानंतर अखेर उपचारादरम्यान तिचं निधन झाले. अश्विनीच्या उपचारासाठी मोठा खर्च होत असल्यानं खेड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी आर्थिक मदतीचं आवाहन केले होते. अनेकांनी पुढाकार घेत तिला मदत केली होती. मात्र सर्वांच्या प्रयत्नानंतरही तिचं आयुष्य वाचवता आलं नाही. अश्विनीला जिल्हाधिकारी होण्याचं स्वप्न मोठे होते. त्या दिशेनं ती प्रयत्नशील होती, परंतु दुर्दैवानं तिचं स्वप्न अपुरं राहिलं. तिच्या निधनानं संपूर्ण खेड तालुका आणि स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांमध्ये शोककळा पसरली आहे.